अखेर न्याय हक्कासाठी चाललेली मृत्यूशी झुंज अपयशी. वनमजूर राजेंद्र सोळंके यांचं निधन. वनपाल या वरिष्ठ पदावर पदासीन असलेल्या व राजकीय वरदहस्त लाभलेल्या अधिकारींकडून आपला शारीरिक व मानसिक छळ होत असून मला न्याय मिळावा या मागणीसाठी पोलीस व वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी वर्गाच्या अनेक दिवसांपासून पायऱ्या झिजवल्या, पण न्याय न मिळाल्यानं राजेंद्र सोळंके या वनमजुरानं स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून स्वतःला जाळून घेतलं होतं. त्यांना अंत्यवस्थ अवस्थेत नाशिक इथं पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले होते. आपल्याला न्याय मिळेल या एका आशेनं गेल्या काही दिवसांपासून त्यांची रुग्णालयात मृत्यूशी झुंज चालू होती. पण अखेर निष्ठुर व्यवस्थेबरोबरच काळानं त्यांना आपल्या कवेत घेत त्यांना त्यांच्या हक्कासाठी चाललेला लढा थांबवलाय. राजेंद्र सोळंके या 58 वर्षीय वनमजुराचं उपचारादरम्यान नाशिक इथं निधन झाल्याचं वृत्त हाती आलंय. ताराबाद वन परिक्षेत्रातील सालेरजवळील परशुराम नगर चेक नाक्यावर कार्यरत असलेले राजेंद्र सोळंके यांनी सागर पाटील नावाचे वनपाल आपला गेल्या अनेक दिवसांपासून शारीरिक व मानसिक छळ करत असून त्यांच्यावर योग्य कारवाई होऊन मला न्याय मिळावा, अन्यथा 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आपण ताहराबाद वन परिक्षेत्र कार्यालयासमोर आत्मदहन करणार अशा आशयाचं निवेदन त्यांनी ताहराबाद वन परिक्षेत्र कार्यालय व जायखेडा पोलीस स्टेशनला दिलं होतं. पण दोन्ही विभागानं या निवेदनाला केराची टोपली दाखवत या गंभीर विषयाकडे डोळेझाक केली होती. अखेर वैतागून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ताहराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयासमोर अंगावर पेट्रोल टाकून वनमजूर राजेंद्र सोळंखे यांनी जाळून घेतलं होतं. या घटनेत ते 60 ते 70% भाजले होते. घटनेची माहिती नातेवाईकांना मिळताच त्यांना त्यांनी पुढील उपचारासाठी नाशिक इथं हलवलं होतं. गेल्या 6 दिवसांपासून त्यांच्यावर नाशिक इथं उपचार सुरू होते, परंतु आज 5 वाजेच्या सुमारास त्यांच्या मृत्यूची चाललेली झुंज अपयशी ठरली आणि त्यांचं निधन झालं असल्याचं वृत्त हाती आलंय. प्रतिनिधी भगवान पवार, सटा.